आज दिनांक 20/3/2024 रोजी आसाराम नगर येथील ओपन प्लेसमध्ये भव्य असं मंदिराचं प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम पुढे आयोजित करण्यात आलेला होता. त्या संदर्भात तिथले स्थानिक जे रहिवासी आहे आजूबाजूचे, त्यांनी गंभीर समस्या माझ्याकडे मांडली. मला सांगितलं की हे गार्डन डेव्हलप होऊन आज जवळजवळ 3-4 वर्ष झाले. 3-4 वर्षापासून या गार्डनमध्ये स्वतःची ट्यूबवेल नाही. झाडं लावले, हे दिसतंय आपल्याला झाडं, कटाई नाही. दुसरी गोष्ट, हे भिंती आहे, या भिंती या तुटलेल्या अवस्थेत आहे, तुटण्याच्या मार्गावर आहे. जर गार्डन डेव्हलप करत असताना जर पाणी नाही तर हे गार्डन डेव्हलप झालं कसं? हा मोठा गंभीर प्रश्न आहे. प्रति महिन्याला या गार्डनसाठी देखभाल दुरुस्तीसाठी शासनाकडून 45,000चं अनुदान प्राप्त होतं दर महिन्याला. ते 45,000 रुपयाचं अनुदान प्राप्त होऊन ठेकेदार मात्र या ठिकाणी 1 रुपयाचं काम करत नाही आहे. समस्या गंभीर आहे, कोणी बोलायला तयार नाही आहे. तो गार्डनचा समोरचा रस्ता तो धाबा तुटलेला आहे. आजपर्यंत या लोकांनी सहन केलेला आहे. आता मंदिराच्या कार्यक्रमानिमित्त यांनी मला आमंत्रण केलं होतं, यांनी मला बोलवलं, समस्या सांगितल्या. संबंधित ठेकेदाराला मी आता फोन केला सगळ्या लोकांसमोर की बाबा रे, हे आतापर्यंत धकलं, आता याच्या पुढे धकणार नाही. इथे आता महादेवाचं भव्य असं मंदिर आत्ता आज रोजी याची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. उद्यापासून इथे लोक येतील. लोक आल्यानंतर त्यांना सुविधा दिल्या गेल्या पाहिजे, त्यांना रस्ता चांगला गेला पाहिजे, गार्डन चांगलं डेव्हलप झालं पाहिजे. त्याने मला सांगितलं की भाऊ, मी उद्यापासून हे काम चालू करतो. मी तुमच्या सर्वांसमोर साक्षीने सांगतो, त्याने जर उद्या काम चालू नाही केलं, आपण मला फोन करा. जाब देण्यासाठी मी तुमच्यासाठी सदैव तत्पर राहणार आहे. आपल्या काय समस्या असतील परत मला सांगा एक वेळा.